आपण बघितलं, विधानसभा निवडणुकींची निकालामध्ये काँग्रेसला मोठा फटका बसलेला आहे आणि याचमुळे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू झाली. मात्र nana patole यांनी राजीनाम्याचं वृत्त फेटाळलेलं आहे. आपण राजीनामा दिला नसल्याचं पटोले यांनी स्पष्ट केलेलं आहे. राज्यात फक्त सोळा जागांवर काँग्रेसचे उमेदवार निवडून आल्यानं काँग्रेसवर मोठी नामुष्की ओढावली आहे. त्यामुळे नैतिक जबाबदारी स्वीकारून nana patole यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा अशी चर्चा होती आणि याच पार्श्वभूमीवर nana patole यांनी दिल्लीत खरगेंची भेट घेतली आणि यावेळेस पटोलेंनी महाराष्ट्रातील निकालाबाबत खरगेंशी चर्चा केली. यावेळेस महाराष्ट्रातील निकालावर संशय असल्यानं पटोलेंनी वक्तव्य करत यावेळेस नांदेड लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा दाखलाही nana पटोलेंनी दिलाय.
कुठला मी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही, बोललोच नाही आणि कुठल्याही बद्दलचं राजीनाम्याबद्दलची चर्चा आता खरगे साहेबांसोबतही मी बोलत होतो, त्याच्यावरची कुठलीही चर्चा झालेली नाही. एकाच वेळेस मतदान झालं, लोकसभेचं एकाच वेळेस मतदान झालं आणि विधानसभेचं झालं, तर एवढा फरक नाही होऊ शकत, पण जेवढा फरक आपल्याला जाणवत आहे. आणि स्वाभाविक आहे की जनता, कारण की लोकशाहीमध्ये लोक महत्त्वाचे असतात आणि लोकांची भूमिका जेव्हा पुढे येते त्या भूमिकेला पुढे घेऊन जायची भूमिका आमची आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.